तुम्हाला प्रश्न पडला असेल माझे मिस्टर कशासाठी आलेत.
गाईज, कसं आहे तुम्ही? मी Shweta sawant स्वागत करते आपल्या नवीन
गप.
गाईज
पहिला नवरा असं बायकोला असं चिड चिडवतोय, हे करतोय सब.
काय
वा बघू. नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? मजेत? मी पण एकदम मस्त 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 हसते आमचे बाळ. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आत्ता वाजलेत नऊ करेक्ट, काय काय करेक्ट नऊ वाजलेत. आणि मम्मीकडे निघाले. कृष्णाचे कोण मित्र आले तर त्यांना आंबोळ्या करून घालायच्यात. आणि आमच्या मम्मीला आंबोळ्या आहेत, त्यांनी बॅटर भिजवून ठेवलंय फक्त.
हात काढते ना, असं असं करते.
हा
होय. असं असं करा, असं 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 कर.
गवत सांगू नका तिला आणि करायला. पिंकी पिंकी पोंकी पिंकी
आता चूळ भरतो
बघते बघ.
पोंकी
हा बघ,
हा हाय का बळण
तो बघा
लय अंगात पाणी आहे.
करत.
आगाव आहे. इकडे इकडे टाटा कर आजीला, टाटा कर आजीला,
बघू. हा टाटा.
पिचू दे,
पी पी
टाटा.
पी दे, पिचू दे, पी दे, पी दे, आणि दे, आणि एकदा
पी ते पी देते. आणि
हा, आणि एक पी दे,
पी दे, आणि
एकदा पी दे मला,
आणि एक पी दे.
एकदा पी दे, एकदा पी दे, पी दे, आजीला पी दे, जाऊया पी दे.
एकदा एकदा दे जा. हे बघ, हे बघ की
हा,
हम्म, बस चला. पालकचे आंबोळी. ग बाई तुमचं हे काढा.
तो हे का नाही तांदळाच्या पिठाचं आहे. रात्री केलं मी त्यातलं राहिलेलं पीठ.
छान छान मस्त मस्त.
ते लाईटीचं बटन बंद कर, उठ, लाईट बंद कर, लाईट बटन बंद कर.
कशी झाल्या?
चांगलं झालं, खावा.
मी केल्या.
तू टेस्ट बघाय खायचं म्हणून खायला आले, टेस्ट बघायसाठी करायला आले.
सोनाली's किचन.
दीदे जरासं का नाही पसारा.
ए मी पसारा दिसतोय का बघ ह्याच्यामध्ये. अगं बाई.
मला नोकरी काढतात.
हा अनेकदा बोला कसं झालंय त्याच्या पुढं.
काय बोलू? चांगलं झालंय. काय ते
आता काय म्हटलं सांगा.
चिप मधल्यापेक्षा चांगलं लागतंय म्हणून
हम्म.
अक्कलकोटचा आहे तर त्यो बियाल होय, ती पिशवीत घालून ठेवला होता.
खरोखर अक्कलकोटचा नारळ आहे.
मी आला आपण हे करा ना उपाय होतो माहित आहे.
हम्म, फोडायला नको पाहिजे होता.
काय तर संकेत होते यात चांगले.
थांब, पाव ही झालं उगवला असता.
हम्म. पावलाय.
पावला ना चांगलं असतंय, चांगलंच असतंय ना का?
हे चांगलं असते का म्हणजे हे म्हणजे आता झाकून ठेवलं नाही उगवणार.
हा आता कसं उगवल ते जाऊ हे झालं नाही.
झालं नाही त्याचं हृदयच तोडलं असं.
आता काय करायचं म्हणजे?
चांगलं असतंय पावलेलं, काय नाही, रानात टाकून द्या.
बियालाय ग रानात का टाकायचं, चांगलं असलं तर खायला.
हॅलो गाईज, गाईज कसं आहे तुम्ही? मी Shweta sawant स्वागत करते आपल्या नवीन.
गप बसा बर का.
तर आता मैत्रिणीला बघायला निघाले माझ्या मैत्रिणीकडं. तर तिच्या पोराला तिनं टोपडं मागवायला सांगितलेलं, ते आले उशीर आधीच, पंधरा दिवस झाले, पण तिला दिलंच नाही, गेलेच नाही मी तिला द्यायला. तर तिचा मुलाचं टोपडं पण द्यायचं आहे आणि हे नेल कटर पण तिला देणार आहे, कारण जिजाच्या आता काही उपयोगाचं नाही आहे. हसू नका. पहिला नवरा असंच बायकोला असंच चिड चिडवतोय, हे करतोय, सपोर्ट करत नाही. ए चंबू, ए चंबू,
नको ग, फोटो बिटो काढणार बारक्या पोरांचं चष्मा करशील सांगतो.
झालं की आता साडेतीन महिने. कसला बघ की. राहू दे, मी इमोजी टाकतो.
चंबू
ए माझं तोंड दाखव.
म्याऊ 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 म्याऊ
हसतोय वाघी कसा.
म्याऊ म्याऊ. चला
कोण आहे ग जिजा? ही आहे लावून लावून ते लावलंय.
काय आला?
कोण आहे की जिजा? पुढं करा की जरा.
हात कर, उठ मधनं मधनं उठ.
कोण आहे? मी आहे, मी मी आहे मी.
ए, उठा मधनं मला बघून दे.
व्लॉग चाललाय इथं माझा. आमच्या मॅडम बघतायत व्लॉग माझा. कसं बघायला लागले बघा की, कंटिन्यू बिन डोळा हलवता बघायला लागले, बिन हलता आणि बसल्या व्लॉग बघत बसल्या.
तुला काय आहे का जरा बसले कशी बघ की निवांत.
जा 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 जा, हा, जावा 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 जावा.
ये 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 ये.
आग बाई. फेसकडं इग्नोर करा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर माझे मिस्टर कशासाठी आलेत, तर हे सहा दिवसांच्या सुट्टीसाठी आलेत. आणि मागच्या वेळेस जेव्हा तुम्ही बघितलं जिजाचा बड्डे होता, तर तेव्हा फक्त दहा बारा दिवसच सुट्टी होती. तर मागच्या वेळेस जेव्हा आले होते तेव्हा पंधरा दिवस सुट्टी साठी आले होते, पण एमर्जन्सीमध्ये सारखं सारखं ते बोलवत होते, कारण शिप पण जाणार होती सेलिंगला अदर कंट्रीला, त्याच्यामुळं तेव्हा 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 जाणं भागच होतं त्यांना. त्यामुळं मग हिचा बड्डे केल्यानंतर गेले आणि त्याच्यानंतर आत्ता आलेत काल. आणि सेलिंगवरून आल्या आल्या त्यांनी पहिला घरात घरला आले तिकडे, बाकी दुसरीकडे इकडे तिकडे कुठंच गेले नाही, डायरेक्ट इकडे घरी आल्यात. तर आत्ता सहा दिवसांच्या सुट्टीसाठी आलेत. आणि <laughs> तिचं काय चाललंय बघा. हां बाळाला झोपव, झोपव बाळाला. आता कशी करत होतीस, कर की पिलू, झोपव.
कॅमेरा दिसला तर आमच्या मॅडम गप्पच बसते त्या. तर सहा दिवसांच्या सुट्टीवर आलेत आणि मेन म्हणजे मला न्यायला आलेत. <laughs> तर क्वार्टर वगैरे आम्हाला भेटले ऑगस्टमध्येच, पण तेव्हापासून आमचं चाललेलं जायचं जायचं, पण का काय व्हायचं, ह्यांचं मध्येच काहीतरी काम यायचं किंवा सेलिंग जायचं शिप असं काहीतरी व्हायचं, त्यामुळं मी गेले नाही. तर आत्ता ते न्यायला आलेत आणि आत्ता कसं झालंय, मी नाही म्हणते जायला, कारण माझ्या आता मेकअपच्या पण ऑर्डर वगैरे आहेत आणि सारखं कुठं मी ये जा करणार, कारण आता पहिला चालत होतं, पहिला मी यायचे ये जा करायचे, त्यांच्यासोबत राहायला गेले होते तेव्हा, पण आता नाही चालत. आता कसं लहान बाळ पण आहे आता सोबत आणि तिला घेऊन सारखं ट्रॅव्हलिंग करणं होत नाही. तर आता न्यायला आलेत. आत्तापर्यंत तरी प्लॅन आमचा नाईंटी नाईन पर्सेंट जाण्याचा आहे. मध्येच काय तर झालं कॅन्सल होऊ शकते, काय सांगता येत नाही जाणं. तर असं आहे. तर आत्ता तरी आत्ता तरी ह्या मुमेंटला तरी सोबत जाणार आहे, त्याच्यासाठी चाललेत ते, न्यायला चाललेत. बाबा. तर मैत्रिणीला आता भेटून आलो आणि खूप काम आहेत आमचं. माझं कसं झालंय, मी आधी पण राहायला गेले होते ह्यांच्यासोबत, तर तेव्हा आमची भांडी वगैरे ते तिकडंच आहे, रूमवरच आहे. आणि क्वार्टर ह्यांना भेटल्यानंतर त्यांनी रूममध्ये सगळं क्लीन करून वगैरे भांडी वगैरे मांडून ठेवलेली आहेत त्यांनी. त्यामुळं मला जाऊन असं इतकं काय असं सा- साफसफाई आणि मांडामांडी वगैरे करायला लागणार नाही. आणि बाकी राहिला विषय, आता कपडे फक्त न्यायला लागणार, बाकी काय पीठ वगैरे म्हणा, ते तांदूळ ते फक्त न्यायला लागणार. आमचे पप्पा गेलेत बालाजीला, तर पप्पा आमचे नको म्हणतायत, कारण ही पण इतका दिवस त्यांना कसं तरी झाले <laughs> निघालोय म्हणून, तर ते नको म्हणायला लागलेत, जिजा राहणार नाही तिकडे एकटी आणि मला पण जमणार नाही. आणि आम्हाला जी रूम भेटले ती तात्पुरती आहे, म्हणजे दोन तीन महिन्यासाठी भेटले, ट्रान्झिटची क्वार्टर आहे ती, तर दोन तीन महिन्यासाठी भेटले. आणि त्याच्यानंतर जी आमची स्वतःची भेटणार आहे ती टू बी एच के असणार. त्यामुळं मग आमचा प्लॅन होता की आजीला घेऊन जायचं, पण कसं झाले, एक रूम आणि एक किचनच आहे फक्त, त्यामुळं आमचं नेण्याचा प्लॅन कॅन्सल केला आहे आजीला. मग त्याच्यामुळं आमचे पप्पा ते म्हणतायत ही ह्या मॅडम काय गप्प बसणार नाही, तर ह्या असा आगाऊपणा करत्या आणि एकटी राहणार नाही ते, असं तसं झालंय. मग
खाली कोणी
हं?
मुंबईला
म्हणून तर आली सुट्टीला आणि मला म्हणून तर सुट्टीला पाठवले नाही, कसं पाठवते?
ए बसा बाई,
झाले की आमचं आता सेलिंग संपली.
ये देते
गेली तिनं बस.
केली
मी देते.
नाही ते मागचं ते व्हाईट कलर.
आमच्या आईंनी इथं चिक्याच्या चिकाच्या चिकाच्या वड्या केल्या चिकाच्या. आणि इथं जिजाचं खायला तयार होतंय. आणि आज करणार आहे मी गार्लिक ब्रेड. आणि गार्लिक ब्रेडसाठी हे कालच रात्री आम्ही दोघांनी जाऊन आणलं चीज, मोझरेला चीज, बटर आणि पाव. सिम्पल, जास्त काही त्याला करायचं नाही आहे, त्यामुळं म्हटलं यांना जरा खायला घालूया गार्लिक ब्रेड. तर हे थोडंसं मेल्ट लागतंय बटर. काय म्हटलं? हां हां तर हे थोडंसं मेल्ट लागतंय आणि मी काल ना फ्रीजमध्ये ठेवायची विसरले, तर वरच होतं त्यामुळं असं हे मेल्ट झालं आहे. खराब तर नाही झालं, मी वास घेऊन बघितलं, खराब नाही झालेलं हे. तर हे मेल्टच लागते असं. तर ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, परत लसूण वगैरे काय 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 घालतात. आता बटरमध्ये ना मी लसूण घातलं आणि मिक्स केलं आहे चेचून, आणि थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो पण घालतात, खरं आमच्यात भेटणं झालं आहे, कुठे गेलं आहे. तर आपला बेस रेडी आहे. फक्त काय आता पावावरती पाव पण आणला आहे, सँडविचचा पाव आहे हा, फक्त सँडविचचा आहे, गोड नाही आहे. आणि ह्याच्यावरती ठेवायचं हे बटर लावायचं आणि त्याच्यावरती चीजनं थोडंसं टॉपिंग करायचं. हे चीज आणले मी, मोझरेला चीज म्हणतात त्याला, तर हे चीज लागतं. तर हे चीज टाकायचं वरनं आणि तव्यावरती शेकायचं. आणि थोडंसं बटर पण ठेवलं आहे मी पावावरती लावायला. तर हे आपला काला रेडी आहे. तर हे असं बटर लावायचं ह्याच्यावरती, असं थोडं थोडं लावायचं, जास्त नाही लावायचं, एकदम थोडं. आणि त्याच्यावरती हे चीज घालायचं. तुम्हाला दाखवायचे विसरले, एक मिनिट. हे असं वरून मोझरेला चीज घातलं आणि असं झाकून ठेवलं. आपलं सँडविच गार्लिक ब्रेड रेडी आहे बघा. आणि कसं झालं आहे बघा, बघा मस्तच झालंय. चीज पण मेल्ट झाले. कसलं झालंय?
चांगलं झालंय, मस्त झालंय.
चांगलं एक नंबर.
अजून कर. एक नंबर.
कसे खावा की, आमचं बाळ झोपलंय. ओहो. आणि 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 गार्लिक ब्रेडच आहे, फक्त त्याला जास्त चीज वगैरे घालून मध्ये हे करून ठेवून केलं. हा माझा ब्रेड बघा कसं झालंय. आहा हा, चीज.
तू तुझं खा की, माझं कशाला खायला आलंस?
मी तुमचं कुठं खाते, मी दाखवायला लागले मी.
तू तुझं खा.
वा, चीज बघा.